आज करूया आंबट तिखट चवीची मस्त ताकातली मिरची. चवीला अगदी मस्त लागतं आणि झटपट 5 मिनिटात होते, फारसा वेळ लागत नाही. वरण भातासोबत, खिचडीसोबत, भाकरीसोबत मस्त लागते. रोज आपल्याला जेवणात काहीतरी हवं असतं असं तोंडी लावण्याकरता, तर तेव्हा ही अशी ताकातली मिरची बनवायला अगदी सोपी आहे. आणि अशी बनवून तुम्ही ही 2-3 दिवस फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता, खराब होत नाही. पाहिजे त्या वेळेला काढायची आणि खायची. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी घेतल्यात हिरव्या मिरच्या, कमी तिखटाच्या मिरच्या घेतल्यात आणि तिखटाच्या मिरच्या घेतल्या. जर तुम्हाला तिखट हवं असेल तर तुम्ही तिखटाच्या मिरच्या घेऊ शकता, पण मी कमी तिखटाच्या मिरच्या घेतल्यात. त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि वजनाला हे 100 ग्रॅम आहेत. ज्या फिक्कट रंगाच्या असतात त्या मिरच्या घ्यायच्या. आता या मिरच्या आपल्याला कापून घ्यायच्या आहेत. तर साधारण एका मिरचीचे आपल्याला 3 तुकडे करायचे आहेत. खूप छोटे तुकडे करायचे नाही, मीडियम साईजचे एका मिरचीचे 3 तुकडे करायचे. आणि मिरचीचे जे देठ आहेत ते आपल्याला हवे आहेत, ते फेकायचे नाही, ते तोडायचे नाही. देठासकट मिरची आपल्याला वापरायची आहे. तर अशी मिरची जे आपण काप करून घ्यायची, जर तिखट मिरची घेतली तर अशी मधून तिला कट करा, म्हणजे त्याच्या बिया आहेत त्या फारशा अशा बाहेर निघणार नाही. शक्यतोवर हे कमी तिखटाच्या मिरच्याच्या ज्या असतात त्याचेच बनवायचं. तर इथे मी सर्व मिरच्या कापून घेतलेल्या आहेत, जरा मोठ्याच कापायच्या. तर गॅसवर ठेवली मी एक कढई, त्यात घातले तेल. तेल गरम झालं की त्यात घालायचं 1 चमचाभर राई. राई तळतळली की 1 चमचा घालायचं जिरं. राई जिरं मस्त तळतळू द्यायचं काही सेकंदाकरता. नंतर त्यात घालायचं लसूण. तर 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, त्या थोड्या ठेचून घेतल्यात. लसणाची पेस्ट आपल्याला वापरायची नाही आहे. तर हे लसूणसुद्धा आपण परतून घेऊया काही सेकंदाकरता, त्याला थोडा डार्क रंग यायला हवा. नंतर त्यात घातला आहे कढीपत्ता. परत काही सेकंद आपण हे परतून घ्यायचं. नंतर आपण त्यात घालायच्या हिरव्या मिरच्या ज्या आपण कापून ठेवल्यात. मिरच्या घालायच्या, गॅस कमी ठेवायची. आता हे सर्व आपल्याला कमी गॅसवर करायचं आहे आणि या मिरच्या थोड्याशा नरम होतपर्यंत आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. कंटिन्यू फिरवत राहायचं, मिरच्यांना खूप असे डाग येऊ द्यायचे नाही, सतत त्या हलवत राहायच्या आणि थोड्याशा आपण तेलात त्या नरम करून घ्यायच्या. थोडी हळद घालायची आणि मीठ घालायचं चवीनुसार, गरजेनुसार. मीठ थोडं जास्त घालायचं, कारण नंतर आपल्याला थोडं त्यात ताक पण घालायचं आहे, त्यामुळे मीठ सुरुवातीला थोडंसं जास्त घालायचं. मिक्स करायचं. साधारण 1.5 ते 2 मिनिट मिरच्या आपल्याला परतून घ्यायच्या आहेत, म्हणजेच हलक्याशा नरम करून घ्यायच्या आहेत. खूप परतायचे नाही की त्याला अगदी डाग येतील. गॅस अगदी कमी ठेवायची, कमी गॅसवर आपल्याला हे करून घ्यायचं आहे. तर इथे मिरच्या मी 2-1 मिनिट परतून घेतलेल्या आहेत, हलक्याशा नरम झालेल्या आहेत. खूप नरम करायच्या नाही, हलक्याशा नरम करायच्या.
गॅस मात्र कमी ठेवायची. आता नंतर यात आपण घालायचं ताक. तर साधारण 1 ते 1.5 वाटी मी ताक घेतलेलं आहे. गॅस आता कमी करायची. मिरच्याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. मिरच्याचं प्रमाण वाढवलं तर ताकाचं प्रमाणसुद्धा आपण वाढवायचं. मिक्स करून घ्यायचं आणि यावर झाकण ठेवायचं आणि 2-1 मिनिट आपण या मिरच्या ताकात शिजवून घ्यायच्या, म्हणजे मिरच्या आपल्या व्यवस्थित नरम होतील. 2-1 मिनिटांनी झाकण काढायचं आणि तुम्ही बघू शकता मिरच्या आपल्या ताकात मस्त मुरलेल्या आहेत. मिरच्यामध्ये जेव्हा ताक जातं ना तेव्हा मस्त अशा ज्युसी लागतात या मिरच्या. लसणाचा फ्लेवर खूप छान लागतो. परत एखाद मिनिट आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत. झाकण ठेवूया परत एखाद मिनिटभर. आता परत या थोड्या नरम करून घेऊया. तर 1 मिनिटानंतर झाकण काढलं आणि तुम्ही बघू शकता मिरच्या आपल्या अगदी परफेक्ट झालेल्या आहेत, नरम झालेल्या आहेत. आणि आपल्याला अशाच नरम करायच्या, खूप पण नरम करायच्या नाही, एवढ्याच नरम करायच्या. एक साधारण 3-1 मिनिट मिरच्या ह्या मी ताकामध्ये नरम केलेल्या आहेत. आणि आता आपण गॅस बंद करून घेऊया. अगदी झटपट होणारा पदार्थ आहे, अगदी 5 मिनिटात होतो. मिरच्या तुम्ही कुठल्या घेऊ शकता, तिखट मिरच्या किंवा कमी तिखटाच्या मिरच्या घेतल्या तरीही चालेल. अशा मिरच्या बनवून तुम्ही प्रवासातसुद्धा नेऊ शकता. वरण भातासोबत वरण भात बनवला किंवा कधी खिचडी बनवली, आमटी बनवली की तर आपल्याला तोंडी लावायला काही ना काही लागतं. तर अशा प्रकारे ह्या ताकातल्या मिरच्या बनवा, चवीला अगदी मस्त लागतं. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा आणि तुम्हाला आवडलीच तर लाईक करा आणि शेअर करा. आणि अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपी करता बघत राहा Kiran Recipe. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.